मग अ, समजा युथनी SIP करायला पाहिजे की एस डब्ल्यू पी करायला पाहिजे?
जेव्हा पैसे नसतील आपल्याकडे तर आपल्याला SIP च केली पाहिजे. म्हणजे SIP करून आपल्याला एक कॉर्पस बिल्टअप करता आला पाहिजे आणि मग त्याच कॉर्पसमधनं आपल्याला एस डब्ल्यू पी केली पाहिजे. एस आपण SIP आणि एस डब्ल्यू पीचं एक्झाम्पलच घ्यायचं झालं तर समजा एक पस्तीस वर्षाचा माणूस आहे, त्यांनी प- एक पन्नास हजाराची SIP सुरू केली, चौदा टक्क्यांनी रिटर्न आले तर त्याचे पंधरा वर्षात पाच कोटीचा कॉर्पस क्रिएट होऊ शकतो. त्यांनी त्या पाच कोटीमधनं जरी दीड लाख महिन्याला सुरुवात केली काढायला आणि सात टक्के इन्फ्लेशन प्रमाणे दर वर्षाला ती एस डब्ल्यू पी वाढवत पण राहिला तरी त्याचं टोटल विड्रॉल सतरा कोटी काढल्यानंतर पण त्याची पुढची तीस वर्षांनी व्हॅल्यू असणार आहे eighty lakh eighty C R पर्यंत, ऐंशी कोटीपर्यंत. म्हणजे बघ, आपण पाच कोटी इन्व्हेस्ट केले, त्याच्यातनं दर महिन्याला दीड लाख काढत राहिलो, सात टक्क्यांनी ते वाढवत सुद्धा राहिलो इन्फ्लेशन ऍडजस्टेड, तरी आपल्याला जाऊन सत्तर ते ऐंशी कोटी आपल्याला पुढे जाऊन दिसू शकतात. ही पॉवर आहे एस डब्ल्यू पीची.